तू इथे काय करतोय?
काय नाही, तुझ्यासाठी मारायच्या आणि मारायच्या गोष्टी करतोय.
का पण आता?
काय असतं माहितीये का, जर कुठला व्यक्ती प्रेम करतो आणि जर तो बोलतो की तिच्यासाठी मरायला पण तयार आहे, मानसी, तो पोरगा चांगला आहे, विचार कर त्याच्यावर.
आता का आलास? त्या दिवशी तर नाही ओळखलंस तुम्हाला, आता का?
ऍक्च्युली सॉरी त्यासाठी, बट मला तेव्हा ओळखूच नाही आली. आणि तुम्हाला काय गरज होती? तू माऊ होतीस, तिला बनवलंय.
माझी फ्रेंड मला बोलली होती.
आपण का आलो इथे?
डी येतोय, आपण त्याला भेटायला आलो.
डी डी कोण?
डी माझा बी एफ आहे.
अच्छा, मला फोटो दाखव.
हो, त्याने मला नाही बघितलंय पण मी त्याला बघितलंय. हा डी आहे.
छान आहे ग. एक काम करायचं का आपण ना याची परीक्षा घेऊया. माऊ म्हणून मी जाते आणि तू असं दाखव की तू माझी मैत्रीण आहे, कारण मग कळेल आपल्याला त्या मुलाचा स्वभाव कसा आहे, की कशावरती प्रेम करतोय तो नक्की इतक्या लांबून येतोय.
हम्म. अच्छा,
तर आपण बघूयात.
ठीक आहे, चालेल, तू जसं म्हणेल तसं करूया.
चालेल चल.
पण तू त्यात फेल झाला, तू नाही ओळखलाय मला.
बघ मग मी तुला बोलली होती ना की तो तुझ्यासोबत टाइमपास करायला आलाय.
बरोबर बोलते.
रॉंग नंबरवर प्रेम करून इतक्या लांबून कोणी येतं तरी का?
तेच तर.
पहिल्या साधं पहिल्या भेटीत तो तुला ओळखू नाही शकला, लॉंग टर्म कोण साथ देणार आहे ना? हो बरोबर.
ठीक आहे, मग जाते मी.
ठीक आहे, जा तू.
एकदा त्याला बोलून जाऊ का?
येडी झाली आहेस का तू? काही गरज नाही आहे त्याला बोलायची. त्याचा नंबर ब्लॉक कर, त्याला मेसेज वगैरे काहीच करू नकोस. जा तू.
ठीक आहे, जाते.
Bye bye.
कसं ओळखणार आपण? मी तुला कधी बघितलेलंच नव्हतं.
पण तरी तू मला ओळखायला पाहिजे ना. आपण इतक्या दिवसापासून फोनवर बोलतोय, तू मला माझ्या आवाजावरनं ओळखायला पाहिजे ना. तुझं पूर्ण लक्ष तिच्याकडेच होतं, तू एकदा पण माझ्याकडे नाही बघितलं तेव्हा.
मला वाटलं तीच माऊ आहे, मग माझं लक्ष दुसऱ्या मुलीकडे, म्हणजे मला वाटलं तू होतीस ती, म्हणून मी दुसरीकडे कसं बघू शकतोय?
काय बोलणार मी आता तुला? तू मला ओळखलंच नाही.
सॉरी ना बाळा, ऐक ना प्लीज, मी तुझ्या किती प्रेम करतो ना, ऐकून घे.
नाही. नाही.
अरे काय प्रॉब्लेम आहे? होतं ना गलती सगळ्या कोण
नाही, तू त्या दिवशी तिला माऊ बोललास, आज मला माऊ बोलतोस, उद्या कोणी आलं तिला माऊ बोलशील.
नाही होणार तसं. मी काय करू तू सांग, काय करू?
नाही, तू प्रूफ करून दाखव मला, तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस म्हणून.
तू सांग काय करू तुझ्यासाठी? थांब, इथून उडी मारू?
नाही, नको. हा
तू समजून घे ना काय आहे.
ठीक, चालेल.
नाही असं तर तू होणार. फक्त तू चिडत नको जाऊस.
नाही चिडणार मी, पण आपल्या प्रेमासाठी मी एक पाऊल पुढे घेईल तर तुला नव्याण्णव घ्यावं लागेल, जमेल ना?
म्हणजे शंभर पावलात प्रेम संपणार आहे आपलं.
अरे तुला समजतच नाहीये मला काय.